श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आज आहे भरणी श्राद्ध आणि भरणी श्राद्धाचा व्हिडिओ आपल्या चॅनेलवर काल आलेला आहे. पाहिला नसेल त्यांनी आवर्जून बघावा, कारण खूप महत्त्वाची माहिती तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. नवरात्रीसाठी ज्यांना ज्यांना कुंचन ऑर्डर करायचे आहे, 1000 रुपये आणि 2200 रुपये दोन किमतीचे उत्तम क्वालिटी सिद्ध करून तुमच्या तुमच्या नावे कोल्हापूरच्या आपल्या अंबाबाईच्या इथे सिद्ध करून तुम्हाला ते तुमच्या नावे गोत्राने तुम्हाला ते सिद्ध करून दिले जाईल. त्यामुळे लवकरात लवकर बुकिंग करा, जेणेकरून नवरात्रीच्या पहिल्या दिवशी तुमच्याकडे कुंचन पोचेल. पहिल्या दुसऱ्या म्हणजे नवरात्रीत 9 दिवस आपल्याला तुम्हाला मी सांगितलेलं आहे कुंचनची पूजा ही करायची आहे. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आता पितृपक्षातील शनिवार येत आहे. आज आहे गुरुवार आणि परवा आहे शनिवार. तर खूप महत्त्वाचा वार असतो पितृपक्षातील शनिवार. हा दिवस अत्यंत जास्त महत्त्वाचा असतो. या दिवशी काय सेवा कराव्यात, काय काय करावे किंवा काय उपाय करावेत हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. त्याआधी एक सांगू इच्छिते की तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि खाली ऑलवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझा येणारा नवीन प्रत्येक व्हिडिओ बघायला मिळेल आणि तेही पूर्णपणे मोफत. आता पितृपक्षातील शनिवार येत आहे. शनिवारी आपल्याला सकाळी लवकर उठायचे आहे, शुचिर्भूत व्हायचे आहे. शुचिर्भूत म्हणजेच आंघोळ, आपल्या ज्या रोजच्या क्रिया असतात त्या तुम्हाला उरकून घ्यायच्या आहेत. त्यानंतर सगळ्यात आधी तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी घ्यायचं आहे. त्यामध्ये काळे तीळ, चंदन, थोडेसे तांदूळ हे सर्व घालायचे आहे. थोडेसे दूध घालायचे आहे. हे सगळं एकत्र चांगलं करायचं आहे आणि सूर्याला ह्याचं अर्घ्य द्यायचं आहे. त्यात एक पांढरं फूल असेल तर नक्की घालायचं आहे. सूर्याला अर्घ्य देत ओम गृणी सूर्याय नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. म्हणजे जप म्हणजे पाणी आपण घालत असतो तोपर्यंत हा मंत्र म्हणायचा आहे. आता हे जे पाणी आहे ते जमिनीवर न पडून देता एक तिथं ताट किंवा एखादी झाडाची कुंडी असेल तर त्यामध्ये डायरेक्ट हे पाणी पडेल तर चांगले असते, किंवा मग कोणाच्या पायाशी पडू नये याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. शनिवारी आपल्याला संपूर्ण देवाची पूजा वगैरे करून झाल्यानंतर पिंपळाच्या झाडाला जायचे आहे. पिंपळाचे झाड, आता मला खूप प्रश्न येतात की आमच्या घराच्या इथे उगवले आहे, आमच्या कुंडीत आहे, चालत नाही. जितके जुने झाड, वडाचे, उंबराचे, पिंपळाचे, जितके जुने, तुम्हाला माहीत असेल 500-500 वर्ष या झाडांना आयुष्य असते. त्यामुळे जितके जुने झाड तितके त्याच्यात देवांचा, पितरांचा, लक्ष्मीचा वास जास्त असतो. एवढ्या एवढ्याशा फांद्यांमध्ये तो नसतो. आता आपल्याला लहान मूल असतं, ते जाऊन एखादा जॉब करू शकेल का, कमाई करून आणू शकेल का, तर नाही. त्यासाठी मोठं व्हावं लागतं, शिकावं लागतं. त्याच पद्धतीने झाडांचं आहे की कुठं एवढीशी फांदी उगवली आहे वगैरे नाही, तर ते झाड चांगलं मोठं होऊन त्याची पूर्ण वाढ होऊन फळं फुलं त्याची मिळून त्यानंतर त्याच्यामध्ये देवी देवतांचा वास, पितरांचा वास होतो. फांदीमध्ये वगैरे पितरांचा वास कधीही होत नाही. हे तुम्ही आवर्जून लक्षात ठेवा, कारण कायम हे प्रश्न येतात की ताई कुंडीत झाड आहे नाही चालत, कुंडीत आपली तुळस चालते, शमीचे झाड चालते, मात्र बेल वगैरे ही जी झाडं आहेत ती जितकी मोठी, जेवढी उंच आणि जेवढी वाढलेली तेवढी आपल्याला चांगली असतात. आता पिंपळाच्या झाडाखाली जाताना तुम्हाला सामान काय काय न्यायचं आहे ते मी तुम्हाला सांगते. एका बाटलीमध्ये थोडं पाणी, त्यात दूध साखर थोडं थोडं, म्हणजे दूध चमचाभर, बाकी पाणी, साखर एक चिमूटभर, हे एका प्लास्टिकच्या बाटलीत तुम्हाला घ्यायचं आहे. त्यानंतर एका पुड्यांमध्ये 2 हळदी कुंकू आणि अक्षता घ्यायच्या आहेत, साखर घ्यायची आहे, खडी साखर किंवा साधी साखर तुम्हाला घ्यायची आहे, आणि एक कणकेचा किंवा आपला जो साधा दिवा असतो तो दिवा तुम्हाला घ्यायचा आहे, तुपाची वात घ्यायची आहे. अशा पद्धतीनं वात नेली तरी चालेल, किंवा तिळाचं तेल, हे जे तिळाचं तेल असतं आपलं, हे जे तिळाचं तेल आहे हे छोट्या बाटलीत किंवा अशीच बाटली न्या, 2 वातींची एक वात करून न्या, दिवा एका डब्यात हे सगळं न्या, तेल भरू नका नाही तर ते सांडेल. हे सगळं सामान एका तुम्हाला पिशवीत भरायचं आहे. त्यानंतर असतील तुमच्याकडे तर पांढरे वस्त्र घाला, नाहीतर काळे सोडून कोणत्याही रंगाचे तुम्ही वस्त्र अर्पण करू शकता. आता हे झाल्यानंतर झाडाखाली जायचं आहे. एकतर तुम्हाला बघा बरोबर दुपारी 12ला जायचं आहे, 12 12:30, किंवा मग संध्याकाळी अंधाराच्या आधी. अंधार झाल्यावर पिंपळाला स्पर्श करायचा नसतो. इतर कोणत्या दिवशी सुद्धा पिंपळाला स्पर्श करायचा नसतो. शनिवारी स्पर्श केला तर चालतो. आता पिंपळाचे झाड का, तर पिंपळाच्या झाडांवर आपले हे जे म्हणजे आत्ता जे पितृलोकातून पितृ येतात किंवा पितृंचा वास हा पिंपळाच्या झाडामध्ये असतो, लक्ष्मीचा वास, देवी देवतांचा वास, ब्रह्मा विष्णू महेश सगळ्यांचा वास, म्हणजे सगळ्या देवी देवतांचा वास, निवास हा पिंपळाच्या झाडामध्ये असतो. म्हणून पिंपळाच्या झाडाला खूप जास्त महत्त्व शास्त्रामध्ये दिलेलं आहे. पिंपळाच्या झाडाला जायचं आहे आपल्याला. त्यानंतर तुम्हाला सगळ्यात आधी पिंपळाच्या झाडाला हात जोडून नमस्कार करायचा आहे.
नमस्कार केलात की त्यानंतर बाटलीतलं जे पाणी आहे ते तुम्हाला झाडाला घालायचं आहे. हळदी कुंकू व्हायचं आहे, उदबत्ती, धूप, कापूर जे तुम्ही नेलं आहे ते तुम्हाला लावायचं आहे आणि अक्षता व्हायच्या आहेत, साखर व्हायची आहे. साखर तिथल्या मुंग्या आपोआप खातीलच. हे सगळं वाहून झाल्यानंतर 21 प्रदक्षिणा पिंपळाच्या झाडाला घालायच्या आहेत. अशाच ठिकाणी जायचं आहे जिथे तुम्हाला प्रदक्षिणा घालता येतील, कारण त्या प्रदक्षिणेला एक महत्त्व आहे. थोडासा स्पर्श करायचा झाडाला, नमस्कार करायचा आणि आपण 21 प्रदक्षिणा घालायच्या. तुम्हाला जर शक्य झालं तर जाताना एक बसायला आसन न्या आणि तिथे बसून आपल्या नित्यसेव्याच्या ग्रंथामधील पितृ अष्टक, पितृस्तुती, पितृ जे काही पितृंची सेवा आहे ते तुम्हाला तिथं बसून करता आली तर खूप चांगली, नाहीतर उभं राहून ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा 11-21 वेळा जप करा आणि झाडाकडे वरती बघून प्रार्थना करा की माझ्या आयुष्यामध्ये म्हणजे माझे पूर्वज, माझे जे पूर्वज आहेत इकडचे किंवा इकडचे, आपण लेडीज गेलो तर सासरचे किंवा माहेरचे दोन्हीकडच्या जर लोकांबाबतीत म्हणजे पूर्वजांबाबतीत जर माझ्याकडून काही चूक झाली असेल पितृंबाबतीत, पितृदेवता म्हणतो आपण, तर त्यांच्या बाबतीत माझ्याकडून कळत नकळत काही चूक झाली असेल किंवा कोणत्या त्यांच्या इच्छा राहिल्या असतील तर मला माफ करा असं त्यांच्यापाशी माफी मागायची आहे आणि माझ्या पित्रांना मोक्ष मिळू दे अशी पण प्रार्थना आपल्याला करायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला माघारी यायचं आहे. येताना शक्यतो कोणाशी बोलायचं नाही, डायरेक्ट घरी यायचं. दारातच जाताना एक तांब्याभर पाणी ठेवायचं, पायावर पाणी घ्यायचं, डोळ्याला पाणी लावायचं आणि त्यानंतर घरामध्ये प्रवेश करायचा. हा जो उपाय आहे तो तुम्ही प्रत्येक शनिवारी करा, जितके शनिवार जमेल. असं नाही की तुम्ही आज केलं मग तुम्ही पुढच्या शनिवारी नाही केलं म्हणून तुम्हाला काही वेगळं पाप होईल, असं नाही. जितके शनिवार शक्य होईल तितके शनिवार करा. पितृंचा दोष, त्याचप्रमाणे शनीची कृपा, लक्ष्मीची कृपा, सगळ्या देवीदेवतांची कृपा तुम्हाला लाभेल. कारण त्या झाडाला पिंपळाच्या महत्त्वच तेवढं आहे आपल्या शास्त्रामध्ये. त्यामुळं आपल्याला पिंपळाच्या झाडाची ही शनिवारी सेवा करायची आहे. घरी आलात तुम्ही की तुम्हाला संध्याकाळी जेव्हा जमेल तेव्हा देवासमोर बसून तुपाचा दिवा, हे दिवा सगळं लावून हनुमान चालीसा, शनिवार आहे, हनुमान चालिसेचे 11 पाठ करायचे आहेत. किती पाठ करायचे आहेत? 11. 11 पाठ करताना दिवा लावायचा, ग्लासमध्ये पाणी घ्यायचं आणि ते पाणी ठेवून मग 11 पाठ तुम्हाला हनुमान चालिसेचे 11 21 केलेत तर जास्त उत्तम, 19 केलेत तरीही चालतील. हनुमान चालिसा ही साधारण 3 ते 4 मिनिटात म्हणून होते. हनुमान चालिसा म्हटल्यामुळे घरातील वास्तुदोष, घरातील निगेटिव्हिटी, किंवा आपल्या मनातील निगेटिव्हिटी, आपले आजारपण, आपली भीती, एन्झायटी, ज्याला म्हणतो ना आपण दडपण, हे सगळं काही दूर होतं. त्यामुळे हनुमान चालिसेला जास्तीत जास्त महत्त्व द्या आणि हनुमान चालिसा दररोज म्हणा आणि त्यानंतर मला बदल सांगा. तुमच्या घरातली लहान मुलं आजारी पडतायत तर हनुमान चालिसा म्हणा, ते पाणी त्यांना प्यायला द्या आणि अंगाला लावा उदबत्तीचा. हा दवाखाना त्याच्यासोबत करायचाच आहे, असं नाही की ताईंनी सांगितलंय बाळ आजारी पडल्यावर हे हे करा म्हणून, असं नाही. तर या सेवा आहेत, ह्याला देवी देवतांचा आशीर्वाद म्हणतात. पण आपल्याला जर इमर्जन्सी काही असेल तर आपल्याला दवाखाना, डॉक्टर हे आपले प्रथम देवता आहेत. आरोग्याच्या बाबतीत डॉक्टरच आपले देव आहेत, त्यामुळे आपल्याला डॉक्टरांना वेळच्या वेळी व्यवस्थित दाखवायचे आहे. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. पुन्हा भेटेन संध्याकाळी नवीन व्हिडिओसोबत, अगदी इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.